मंडळी नमस्कार. हा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेला भैय्या गायकवाड नावाचा मुलगा तुम्ही सोशल मीडियावरती नक्कीच पाहिला असेल. याचे व्हिडिओ आणि कॉन्टेंट करण्याची पद्धत याच्यामुळे तो चांगलाच सध्या फेमस आहे महाराष्ट्रामध्ये. मात्र मंडळी, असं म्हणतात की एखाद्याला एखाद्या गोष्टीची सवय नसली आणि ती त्याला गोष्ट मिळाली की फेम हा डोक्यावरती चढायला लागतो. असंच काही मंडळी याच्यासोबत झालेलं आहे. याला थोडा फेम याच्या कॉन्टेंटमुळे मिळायला लागलेला आहे. मात्र हाच फेम आता याच्या डोक्यावरती चढलेला दिसत आहे आणि त्याच फेमच्या आडून राहून याने आता लोकांसोबत फ्रॉड करायला सुरुवात केलेली आहे. हा मंडळी, या 2-3 दिवसापासून जे याच्याविषयी पोस्ट फिरत आहेत त्याच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. आमच्या चॅनलने त्यांना कॉल केला आणि कॉल करून जे आहे ती खरी सत्य परिस्थिती विचारता असं समोर आलं की जे काही गरीब मुलं आहेत ज्यांनी हॉटेल टाकलेली आहेत आणि आपल्या हॉटेलचं प्रमोशन याच्याकडून आपण करू आणि याला आपण त्याच्या बदल्यात पैसे देऊ असं त्यांनी ठरवलं. कारण हा भैय्या गायकवाड नावाचा मुलगा हा एक गरीब घरातला मुलगा आहे. आपण एका व्हिडिओमध्ये बघितलं की त्यांनी सगळं सांगितलं होतं की मला आईवडील नाहीत, मी एक साधारण गरीब जे आहे ते घरातला मुलगा आहे. मग एका गरीब घरातल्या मुलाला मदतही होईल आणि आपल्याही हॉटेलची किंवा आपल्याही दुकानाची प्रसिद्धी होईल या हेतूने जे आहे ते त्याला साध्या सुध्या दुकानदाराने बोलवायला सुरुवात केलेलं आहे. मात्र मंडळी, आता याने असं सुरू केलेलं आहे की त्या दुकानदाराला हा म्हणतो की तुम्ही मला अर्धे पैसे आधी पाठवा. तुम्ही जे समजा सपोज एखाद्या व्यक्तीचं 3000 देणार आहे तर तुम्ही मला 1500 आधी पाठवा आणि तिथं आल्यानंतर 1500 द्या. मात्र मंडळी, हा 3000 घेतोही, मात्र तिथं फक्त उद्घाटनाला जातो, तिथले व्हिडिओ आपल्या सोशल मीडियाच्या अकाउंटवर टाकत नाही. हा फक्त त्यांचेच व्हिडिओ सोशल मीडियाच्या अकाउंटवर टाकतो ज्यांची याला ओळख आहे. म्हणजे एखादा साधारण गरीब मुलगा असेल आणि त्याच्या हॉटेलच्या प्रसिद्धीसाठी जर त्याने याला बोलवले असेल तर हा फक्त पैसे घेतो आणि एखाद्या सेलिब्रिटीसारखा तिथे जाऊन उद्घाटन करतो. हॉटेलवाल्याला भावना काय असते की आपल्या हॉटेलचे व्हिडिओ याने याच्या अकाउंटवरती टाकावे, म्हणजे आपल्या भागातले लोक पाहतील आणि आपल्याकडे येतील. मात्र मंडळी, असं काहीही नाही आहे. हा मुलगा पहिली गोष्ट तर शिकलेलाही नाही आहे. 8वी 9वीपर्यंत हा शिकलेला अशिक्षित मुलगा एका कॉन्टेंटमुळे महाराष्ट्राने याला थोडंसं प्रेम दिलं, मात्र त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात हल्ली हा ट्रोलसुद्धा होताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे आपण यूट्यूबवरती बघितलं तर मोठमोठ्या मराठी यूट्यूबर्सनी याला ट्रोलसुद्धा केलेला आपल्याला दिसत आहे आणि त्याच फेमच्या आडून आता याने असे लोकांसोबत फ्रॉड करायला सुरुवात केलेली आहे. गेल्या 2-3 दिवसापासून आपण पाहतो आहे की काही पोस्ट फिरत आहेत याच्यामध्ये याने लोकांसोबत फ्रॉड केलेला आहे. कुणाचे 3000, कुणाचे 2000, कुणाचे किती, असे यानं भरपूर जणांचे पैसे बुडवलेले आहेत आणि त्यांच्या उद्घाटनाला अर्धे पैसे घेऊन हा कधी कधी जातसुद्धा नाही आहे. आणि पुन्हा तर हल्ली याने कॉलसुद्धा आपले घ्यायचे बंद करतात आणि नंतर सोशल मीडियावरती किंवा व्हॉट्सअप असेल किंवा व्हॉइस कॉल असेल व्हॉट्सअपवरती, हे कॉलसुद्धा नंतर याने घेणं बंद केलेलं आहे. अशासुद्धा लोकांच्या तक्रारी आहेत. त्याच्यामुळे मंडळी, तुम्हाला या भैय्या गायकवाडविषयी काय वाटतं हे नक्कीच सांगा आणि अशा फ्रॉड माणसापासून तुम्ही नक्कीच सावध राहा. नमस्कार.